महाराष्ट्रातील एक अव्वल दर्जाचं कुस्ती मैदान आज कुर्ली मुक्कामी पार पडत आहे. शिवजयंती व अक्षय तृतीयेनिमित्त भव्य असं निकाली कुस्त्याचं जंगी मैदान. सोशल मीडियावरती गेली आठ पंधरा दिवस या कुस्ती मैदानाची चर्चा अखंड महाराष्ट्रात चालू आहे. असं हे कुर्लीचं ऐतिहासिक कुस्ती मैदान आणि या कुस्ती मैदानाचं लौकिक ऐकून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेले कीर्तिमानी पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्ती प्रसारक, कुस्ती संघटक, कुस्ती वाढावी फुलावी यासाठी झटत असणारे अनेक कुस्ती अभ्यासक उपस्थित झालेले आहेत. युट्यूब चॅनल फोटोग्राफर मित्र आणि पत्रकार बांधव, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, कृषी, व्यापार, औद्योगिक सहकार क्षेत्रातून कार्यरत असणारे अनेक कुस्ती उपस्थित झालेले त्या सर्व सर्वांचा यात्रा उत्सव यात्रा कमिटी व कुर्ली ग्रामस्थ यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. भूमीचं पूजन मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते पार पडत आहे. एका ऐतिहासिक असा कुस्ती मैदानाचा देखना असा उद्घाटन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून या कुस्ती मैदानाचा उद्घाटन सोहळा पार पडतोय. प्राध्यापक सयाजी पाटील सर, सौभाग्यवती सुप्रिया दीपक जाधव, सांगली जिल्हा महिला अध्यक्ष, कुर्लीच्या लोकनियुक्त सरपंच सन्माननीय बाबासाहेब सेठ रघुनाथ पिसाळ, सन्मान्य सचिन रामदास शिंदे, सन्मान महेश रामचंद्र शिंदे फौजी आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष अरविंद सेठ कुंभार अशा मान्यवर मंडळींना आकड्यावरती आमंत्रित केलं जात आहे. या मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते बलित भूमीचं पूजन श्रीफळ वाढवून होत आहे. आदरणीय प्राध्यापक सयाजी पाटील सर, लोकनियुक्त सरपंच, सांगली जिल्हा महिला अध्यक्षा सौभाग्यवती सुप्रिया दीपक जाधव, आदरणीय दानदार व्यक्तिमत्व बाबासाहेब सेठ रघुनाथ पिसाळ, सन्माननीय सचिन भामदा शिंदे, महेश रामचंद्र शिंदे फौजी मेजर आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष अरविंद सेठ कुंभार या मान्यवरांना आखाड्यावर येण्याची मी विनंती करतो. त्यांच्या शुभहस्ते मलित भूमीचं पूजन पार पडत आहे.
शंभर रुपये इनामाचे पलवान कपडे काढा, लगेच तयारीला लागा. शंभर रुपये इनाम, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे आणि पाचशे पर्यंत जे पैलवान आहेत त्यांनी वॉर्मअप करायला चालू करा. थंड बॉडीने खेळले की लागण्याचे चान्सेस ज्यादा आहेत. बॉडी गरम असेल, पलवान सतर्क असेल तर लागण्याचे चान्सेस झिरो पर्सेंट राहतात. अलीकडं मैदान असेल, सामन्यात पोरांना लागण्याचे प्रमाण का वाढले? थंड बॉडीने खेळल्यामुळं शंभर टक्के लागण्याचे चान्सेस राहतात. जर पलवान सतर्क असेल, पैलवान प्रतिस्पर्धी काय डाव करतोय त्याची प्रत्युत्तर देत असेल तर त्याला लागण्याचं प्रमाण कमी राहतं. रेवण बापू सूर्यवंशी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करतो. येवले वस्ताद पळशीकर इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करत आहे. संभाजी लोखंडे हातनोरचे वस्ताद उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करते. हातनोलीवरून दादासाहेब पाटील उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आदर्श कुस्ती संकुल विट्याचे वस्ताद अभिजित मोरे पलवान उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करत आहे.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार तिघांनी पण नारळ फोडायचा. हा, तुम्ही नाव एकच जर करायचं असलं मग बाकीच्याच परत तिथे उपाध्यक्ष नाही करायची गरज नाही ना. हा, मग ते नाव पुकारताना पुकारता एक आणि दोनच, मग कसं व्हायचं? तिघांचं मा- मा- स- व्यवस्थित तिघांचं पण करायचं. तिघं पण अं, यात्रा कमिटी जायचं लोक पाच झालं एवढंच विषय.
यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष आणि खजिनदार.
नाव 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 घे पुन्हा आणखीन.
ए बारक्या, नाव माहित आहे लोक.
सांगतो की.
हा, पण नाव घ्यायची.
पार पडतात आपल्या सर्वांच्या साक्षीनं. रणहलगीच्या निनादावरती आज गाजलेले सर्व मंडळी आखाड्यावरती आलेल्या
बरं का, त्या पाच हजाराच्या विषयात बारक्या कुस्तीचे आहेत की बंडा शेठ.
चेअरमन सन्माननीय बंडासेठ पाटील यांच्या वतीनं रुपये शंभर पासून काय लागतील ती खाल्ल्या कुस्त्या ती त्यांच्या वतीनं जोडण्यात आलेली आहे. श्री महेश सेठ आणि प्रशांत सेठ यांच्या वतीनं शंभर रुपये घेतलेला आहे. सत्पात्री दान देणारी मंडळी या गावात आहे, म्हणून ही कला जिवंत आहे.
नाहीतर राजा संपल्यानंतर कुस्तीचा कुस्ती संपते की असं चित्र होत, पण लोक आसरे कुस्तीला मिळाला. समाज आणि खऱ्या अर्थानं हा रानडी खेळ टिकला, कारण कुस्तीला बजरंग बलीचा आशीर्वाद. सात जेव्हा म्हणला तो बजरंग बली. महादेवाचा अकरा अवतार म्हणजे बजरंगबली द्वापर युगामध्ये घेतला. विष्णूने रामप्रभूचा अवतार घेतला, शेषाने लक्ष्मणाचा अवतार घेतला, आदिमाया सीतामाई झाली आणि महादेवाने एक उठून उभा राहूया. या गावातील सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्य क्षेत्रातील आपल्या जीवाभावाची मंडळ निघून गेले. मरावी परिकी कीर्तिरूपी उरावी म्हटलेला. विधाता जन्माला येण्याचा संकेत नऊ महिना आधी देतोय, पण मृत्यूचा संकेत नऊ सेकंद आधी देत नाही. कुणाला माहित नाही पुढला श्वास तुम्ही आम्ही घेईल का नाही. आले देवाच्या मनात येते कोणाचे चालेना.
पण या मातीतली कीर्ती रूपाने जिवंत राहिलेली मंडळी आपल्याला निघून गेले, त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली आहे. पायातली चप्पल काढा, डोईवरली टोपी काढा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिंदे बापूराव शिंदे यांच्या वतीनं आठ नंबरची कुस्ती तुषार शिंदे आर्यन भोगे विट्याचा चाळीस हजार रुपये याची देणगी जाते. प्रायोजक आहेत विकास पांडुरंग दिसले यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. अक्षय चव्हाण आणि बबलू नरळे ही कुस्ती चाळीस हजार रुपये रकमेचे कैलासवासी बापूराव मारुती कांबळे यांच्या स्मरणार्थ राजेंद्र बापूराव कांबळे यांच्या वतीने पुरस्कृत आहे. गणपत पिसाळ आपण पंचमन आकड्यावरती या. चेअरमन बंडासी पाटील यांच्या वतीने सन्माननीय माजी चेअरमन बंडासेठ पाटील आपण एका आकड्यावरती या उद्घाटनाची कुस्ती लावायला. कैलास भुसले वसतात, एक मिनिट भीमराव वसतात थांबवा, देणगी दात्यांना घेऊनच कुस्ती एक लाव्या सुरुवातीची. कैलास भुसले वसतात लेंगरेकर इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान स्वागत करतात. मंडलीत उपस्थित झाले त्रिवन गावकर गुजले याचे पिताश्री बाबू गुजले उपस्थित झाले, त्यांचं स्वागत. हा विकास सेवा सोसायटी कुर्लीचे माजी चेअरमन यांच्या शुभास्ते कुस्ती चालवते
संजय संजय फोटोग्राफर.
संजय चव्हाण कडेगावकर फोटोग्राफर. गुरुजी युट्यूब चालू आहे, काय अडचण नाही बघा गुरुजी, बघा इकडे युट्यूब चालू आहे. अर्थ खाता संबंध पदाचा ताबा घ्या. हो हे पैलवान लोंढे सलामी तशी नाही, चुकते काय तर सलामी हातात द्या. हा तुझा उजवा हात आणि त्याचा डावा हात. पाय पाय बघा, ती पाय ठेवले नाहीत त्यांनी. हा आता श्री गणेश गिरवायला लागले. वेदांती अजून शिकायचा आहे, उभ्या
या मुलांच्या चेहऱ्यावर या मुलांच्या चेहऱ्यावर कसलेही भय नाही आणि कसलीही भीती नाही.
कुस्तीची सुरुवात करा.
तमाम कुस्ती करतील ही भविष्य.
खऱ्या अर्थानं हे जीवन आहे, स्वार्थ नाही, तिरस्कार नाही, मीपणा नाही. पडला तरी आनंद, जिंकला तरी आनंद. अशी निरागस रे जीवनातलं बालपण म्हटलेलं आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हटले, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावती रत्न चोर त्यासी अंकुशाचा मार. काय म्हणले पुढे तुकाराम महाराज? भावे लहाना होणी लहान, जयांगे मोठेपण, तया यातना कठीण. माणसाला वाटतंय आम्ही मोठं झालो, माणसाला वाटतंय आम्हाला कळायला लागलं. नाही हो, जसं जसं वय वाढतंय ना तसा भूतलावरला दिवस आपल्या जीवनातला कमी झाला. बापू, जीवनातला दिवस कमी झाला. समर्थ माळी बामणीचा हात वरती कर आणि वेदांत पिसाळ कुर्लीचा भीमरा पिसाळ यांचा पट्टा बंडासेठ पाटील यांच्या वतीने जी कुस्ती आहे, चारशे रुपये रकमेतली कुस्ती आहे. आज माल मार्केटला कमी आहे आणि दर आलाय मालाला. हा, आज तळेवाडीला मैदान आटपाडी तालुक्यात, आटपाडी तालुक्यात नेलकरंजीला कुस्ती मैदान आहे, इथं मैदान आहे, तडसरला मैदान आहे, आंबेगावला मैदान. पण आज माल कसा बी आहे उद्या दर चांगला केलाय. बारक्या कुस्त्या दोन तीन दोन तीन चालवा. या गावात ही चांगली नर्सरी तयार व्हायला लागलेली आहे. बंडासेठ पाटील माजी चेअरमन यांचा सन्मान यात्रा कमिटीच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने होतो. आयुष शिंदे हात वरती कर. विनायक पिसाळ अशी कुस्ती चालू. श्री विठ्ठल रघुनाथ पिसाळ यांच्या वतीनं जे सत्काराला लागणारं साहित्य त्यांच्या वतीनं आहे. बंडासेठ पाटील यांना मी विनंती करतो, आपला सन्मान स्वीकारा. बंडासेठ माजी चेअरमन यांना विनंती आहे, तुम्ही सन्मान स्वीकारण्यासाठी या.
पाटील सर, दीपक हनुमंत जाधव, बाबासाहेब शेठ रघुनाथ मिसाळ, शंकरराव कांबळे, गणपती मनीषा कृष्णदेव कांबळे, ॲडव्होकेट अभिजित भालचंद्र पिसाळ. आणि आज कोण कोणाला दहा रुपयाचा चहा पाजना बनण्याचे, पण पुरुषार्थ मर्दनगी आपल्यासारखी मंडळी प्रेम करतात म्हणून झाला जीवन. दक्ष म्हणले हात वरती कर, कानात बाळे घातलेला. काय म्हटलं कोणाला काय कळलं का? आरती शाळेतच गेलं नाही, त्याला कुठलं लिहायला वाचता येतंय? आणि दहावीत लागले त्याच्या पुढं मिरवायला, त्यानं लंगोटा सुद्धा घातला. तो लंगोटा आला म्हणजे तुझ्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट झालं. हा, लंगोटावाल्याला पाडायचं मग हाळी द्यायची. माझं गाव कुठलं बघ, मी कोणाचा पट्टा आहे बा. बोला. दक्ष म्हणले विरुद्ध धीरज शिंदे अशी कुस्तीला सुरुवात. ॲडव्होकेट अभिचंद अभिजित भालचंद्र पिसाळ, श्री मिलिंद मारुती कांबळे, श्री पांडुरंग दत्तू शिंदे, अरविंद तुकाराम कुंभार, श्री आनंदा राजाराम सरकारे, संजय मारुती पिसाळ, श्री रामचंद्र सोपान शिंदे, पोपट सदाशिव शिंदे, नारायण कोंडीबा शिंदे, अधिकराव राजाराम पाटील. म्हणजे का रुद्र म्हणजे विजय झाला.
हो, हलगीवाले पलीकडे जावा, तिकडे जावा, पलीकडे जावा.
जयवर्धन जावीर हात मध्यकर, गाव कुठलं? कुर्लीचा. आणि अभिनव माने, गाव कुठलं? कुर्लीचा. ही पाहुणा आलेला दिसतोय वाटतं, चळबळा लागलाय नाव सांगताना. हा, पाहुणा आला या गावात. श्री ईश्वरा तानाजी गाडगे. वा वा वा, नाद गेला पण वाया नाही गेला. भीमराव पिसाळचा पट्टा कुर्लीकर.
हे बाळा, तिकडे चला की, तिकडे चला की, लई कलवा. तिकडे सत्कार नाही, तिकडे जा, तिकडे चला.
थांबा. ही पोरं आतमध्ये घेऊन हलगीवाले पोरगी.
चला हे चल तिकडे. दोन्ही पलवानला पराजित आणि जीत त्या दोन्ही पलवानला बक्षीस दिलं जाणार आहे विभागून.
हा, दोनशे तीनशे.
आणि दोनशेच्या वर्षाच्या कुस्त्या आहेत.
म्हणजे पाचशे पासून तीस टक्के.
पाचशे पासून ज्या पुढल्या कुस्त्या आहेत त्याला सत्तर, विजेता पलवान आणि पराभूत पलवानला तीस टक्के. राजश्री शाहूराजेंनी कुस्तीला घालून दिलेला पॉईंट आहे.
हे हात वर घ्या.
अर्णव पिसाळ हात वरती कर कुर्लीचा, भीमराव पिसाळ वत्ताचा पट्टा असं अशी कुस्ती चालू आहे. ईश्वरा तानाजी गाडगे देणगी जाते. श्री शांताराम दगडू पिसाळ, श्री उत्तम रामचंद्र पिसाळ, धोंडीराम परसू पिसाळ, श्री धुनराम तानाजी चव्हाण, रमजान रसूल शिकलगार, श्रीरंग आनंदा पिसाळ, संतोष भगत, तानाजी बाळकृष्ण पिसाळ, विश्वजीत सूर्यवंशी हात वरती कर विट्याचा, रेवण बापू सूर्यवंशींचा चिरंजीव आणि श्लोक गायकवाड कुर्लीचा बघण्यासारखी कुस्ती आली बघा आता. जोडी जोड आणि तोडी तोड कुस्ती आली. तानाजी बाळकृष्ण पिसाळ, श्री सुरेश.